TIEMPO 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 TIEMPO

वंचित आघाडीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अनिल जाधव या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद करेल कारण या सर्वांमुळं मला आज वंचित बहुजन आघाडी पुणे शहराचा आज मला उमेदवारी जाहीर झाली मी मनापासून त्यांचा सर्व बहुजन वंचित आघाडीच्या सर्व मान्यवरांचे सर्वांच मनापासून मी धन्यवाद करण त्यांचं या सर्वांमुळं मला आज पुणे शहराचा उमेदवार म्हणून घोषित कराणी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश नक्की शंभर टक्के पक्षामध्ये मिळाला परंतु प्रकाश आंबेडकर साहेबांनी न्याय दिलाय मला

हा तात्रचा विकासाचा जो पॅटर्न आहे तो मी संपूर्ण पुणे शहरामध्ये राबवणार <laughs> गेली पंधरा वर्षे मी पुणे शहरामध्ये नगरसेवक म्हणून काम करतो आणि नगरसेवक म्हणून काम करत असताना मी जो विकासाचा मुद्दा माझा महत्त्वाचा या उपनगरामध्ये राहिला तोच माझा विकासाचा मुद्दा महत्त्वाचा हा पुणे शहराच्या संपूर्ण पुणे शहरामध्ये असेल त्यामुळं मी कुणाची टीम नसेल मी पुणे शहराची टीम असेल नक्की बारामतीमध्ये त्या ठिकाणी उमेदवार उभे गेले मात्र सुरेश हेंना पाठीं बनला त्याच्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जातं की पुण्यामध्ये उमेदवारी दिली जाते आजच मला आजच मला उमेदवारी जाहीर झाली त्यामुळे ते वरिष्ठ लेवलचे विषय वंचित भोजन आघाडीचे सर्व सर्वमान्य प्रकाश आंबेडकर साहेब त्याच्यामध्ये निर्णय घेतात आणि मला वाटतं की त्या विषयामध्ये मी काही सांगू शकणार नाही आंबेडकर साहेब सांगू शकतं मनसे सोडली आणि वंचित भोजन आघाडीनं उमेदवारी दिली तो निर्णय योग्य ठरला उमेदवार ठरवतील हो तो निर्णय तात्यांचा वैयक्तिक निर्णय हा अगदी सुरुवातीच्या दिवसापासून मी निवडणूक लढवणार हा आहे आणि मी उलट माझं भाग्य समजतो की मला वंचित बहुजन आघाडीने मी भेटायला गेलो आणि मला आंबेडकर साहेबांनी माझं उमेदवारी मला मागाशी फोन आला होता आम्ही काही कामानिमित्त माझ्या मुंबईमध्ये होतो आणि मला साडेआठ वाजताच फोन आला की माझं नाव लिस्टमध्ये दिसतंय म्हणून मला वाटतं हो हो की जी मला संधी दिली आहे मनसेमध्ये असताना जी माझ्याकडे संधी होती त्या संधीचं मी सोनं करून दाखवलं होतं आणि आता सुद्धा फक्त एवढंच आहे की मला आता पुणे शहरावरती काम करायची संधी मिळेल आणि मी या पुणे शहराचा जो माझं म्हणणं होतं की पुणे शहराचा पहिला खासदार मी असेल शंभर टक्के वंचित बहुजन आघाडी पुणे शहराचा पहिला खाजार मी असेल काही वेळापूर्वी तुमचं एक व्हॉट्सअप तिथं जे आहे तुम्ते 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 ते तुम्ही ठेवलेलं होतं की एक विचार बदलावे लागतील रिस्क घ्यावी लागेल रिस्क घेतली तरच वेगळ्या वाटेने जाता येईल आणि यश मिळेल याचा नेमका अर्थ काय आता रिस्क ती घेतली आहे वेगळी वाट तर मी बारा तारखेला निवडलेली आहे आणि मला वाटतं मी विकासाच्या मार्गावरती चालणारा कार्यकर्ता आहे एका सामान्य कुटुंबातून शेतकरी कुटुंबातून मी आलेलो आहे आणि मला वाटतं की पुणे शहरामधील मुस्लिम समाज असेल वंचित समाज म्हणजे जो जो समाज आहे पुण्यामध्ये की जो खऱ्या अर्थानं वंचित आहे त्या वंचितांसाठीच वसंत आजपर्यंत काम केले गरिबांसाठी आणि भविष्यात सुद्धा त्यांच्यासाठी काम करत आहे वंचितना उमेदवारी दिले मात्र सगळ्याच घटकांचं मतदान मिळवणं आव्हान आहे असं तुम्हाला वाटतं नाही आव्हान नाहीये मला वाटतं पुणेकरांचं सर्व घटकातलं मतदान माझ्या पारड्यात होईल नक्कीच पुणेकर विकासाच्या दिशेने टाकतील आणि मी या पुणे शहरामध्ये शंभर टक्के खास होतो मनोज जरांगीनी उमेदवार दिलेले नाहीत मात्र तुम्ही त्यांची भेट घेतली तुम्हाला वाटतं का की मराठा समाज तुमच्या पाठीशी उभे राहील आणि या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मदत मला वाटतंय की मला खात्री आहे की सकल मराठा समाज ज्यावेळेस आदरणीय मनोज जरांगी पाटील ज्यावेळेस उपोषणाला बसले होते मोर्चे काढले होते त्या प्रत्येक उपोषणामध्ये मोर्चामध्ये वसंत मोरे सहभागी झालेले सकल मराठा समाजाने पाहिलेले आणि मला वाटते की सकल मराठा समाज ज्यावेळेस आवश्यकता होती गरज होती त्यावेळेस जो समाजाचा संघ उभा होता त्याच्या पाठीशी सकल मराठा समाज शंभर टक्के उभा राहील आणि दादांनी सांगितलेलंच आहे की ज्यांनी आरक्षणाला विरोध केला ज्यांनी आपल्याला न्याय दिला नाही त्यांच्या विरोधात त्याच्या तुम्ही जवळपास पंचवीस वर्ष मनसेमध्ये होता लोकसभा निवडणूक म्हणजे खरं तर लढवणार की नाही अजून मनसेचं काही ठरत नाही आठ दिवसांमध्ये तुम्ही प्रकाश आंबेडकरांच्या जवळ गेलात त्यांची भेट घेतली त्यांची तर केली किंवा इच्छा व्यक्त केली आणि आठ दिवसांमध्येच त्यांनी उमेदवारी दिली काय बरोबर एक प्रदीर्घ चर्चा त्यांच्याबरोबर माझी एक तास चर्चा झाली आणि ते एक तासाच्या चर्चेमध्ये त्यांनी जे जे काही राज मला राजकारणाची कमवारी समजून चाली मला वाटतं की आंबेडकरांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला एक तास माझ्याबरोबर त्यांनी पुणे शहराच्या संपूर्ण कामाविषयी जी संपूर्ण आत्ताची परिस्थिती आहे त्याच्याविषयी एक तास माझ्याबरोबर चर्चा केली आणि नंतरनं बाहेरनं बाहेर आल्यानंतरनं त्यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर जे मला भेटले बाहेर त्यांनी मला स्पेशली मला सांगितलं की मी आत्ता आज अकोल्यात होतो अकोल्यातून मी छत्रपती संभाजीनगरला बायरोड आलो आणि छत्रपती संभाजीनगर वरनं मी पाईपलाईन मुंबईला फक्त तुम्हाला भेटण्यासाठी आलो आणि सुजात आंबेडकरांनी जे पुढचे वाक्य माझ्यासाठी काढली ती माझ्या पंधरा वर्षाच्या कामाचा गौरव करणारी होती ते मला बोलले की कात्या मी पुणे करे माझी पुण्यामध्ये दोन मतं आहेत आणि मी खरंच स्वतःला भाग्यवान समज की मला तुमच्यासारख्या चांगल्या माणसाला मला दोन मतं देता येतील त्यावेळेसच आंबेडकर साहेबांना आंबेडकरांना बोललो की तुमची ती दोन नाही आंबेडकरांचं एक मत एक लाख मताच्या बरोबर आहे त्यामुळे मला वाटतं की या पुणे शहराचा खासदार शंभर टक्के प्रकाश आंबेडकरांना तुम्ही पहिला खासदार देणार शंभर टक्के महाराष्ट्राला देणार आपल्या वसंत मोरे आहेत गेल्या अनेक चर्चा मी की तुम्ही कुठल्या पक्षात जाणार कोणाकडनं निवडणूक लढवणार आणि आज शेवटी वंचित बहुजन आघाडीकडून तुम्हाला उमेदवारी देण्यात आलेली आहे काय पहिली प्रतिक्रिया आहे काय भावना आहे आता माझी पहिली प्रतिक्रिया हीच असते की मी विकासाच्या मार्गावरती चालणारा कार्यकर्ता आहे मी महाराष्ट्राला अनुभव सेनेमध्ये तरी उठतो तरी तेव्हा सुद्धा मी या उपनगराचा विकास केलेला संपूर्ण पुणे नाही तर महाराष्ट्राने पाहिलेला त्यामुळं माझा कात्रजच्या विकासाचा जो पॅटर्न होता तोच पुणे शहरामध्ये चालू राहील आणि मी विकासाच्या मार्गावरती का चालणारा कार्यकर्ता आहे त्यामुळं मला वाटतं की मी पुण्याचा सर्वांगीण विकास हा माझा पहिला मुद्दा असेल पुण्यातल्या कुठल्या विषयांना तुम्ही महत्वाचा विषय असेल तर पुण्याची ट्रॅफिक वाहतूक समस्या पुण्यामध्ये जी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे त्याच घरातून बाहेर गेल्यानंतर ना तो माणूस परत घरी येईल का नाही पुण्यात गेलेला माणूस परत कसा येईल काय होईल ते सांगता येत नाही त्यामुळे मला पहिल्यांदा पुण्यामध्ये जर विकासाचं कुठलं काम करायचं असेल तर मी ते या त्या विषयावरतीकडे शिवाय त्यानंतरनं पाण्याचा प्रश्न हा दरवर्षी मी गेली पंधरा वर्ष सभागृहामध्ये त्यामुळं असं माझं एकही वर्ष गेलं नाही की ज्या वर्षी मी सभागृहामध्ये पाण्यासाठी आंदोलन केलं नाही पाणी असेल कचऱ्याचा प्रश्न असेल आज या भागामध्ये ज्या भागा उपनगरात मी कचऱ्याचं काम करतो त्या उपनगरामध्ये मी देशातला नगरसेवक ज्याला कचऱ्यामध्ये आयुष्य मिळालेलं आहे त्यामुळं पर्यटन असेल कचरा असेल शिक्षण असेल आरोग्य असेल या सगळ्या विषयावरती मी या कात्रच्या विकासाच्या पॅटर्नमध्ये काम केले आणि हाच पॅटर्न मला पुणे शहरात राबवायचा हो गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही वेगवेगळ्या नेत्यांची भेट घेतली संजय राऊत असतील रंग ढोंगेकर असतील मनोज दरांगे असतील आणि आता तुम्ही तुम्हाला वंचितकडनं उमेदवारी देण्यात आलेली आहे वंचित बहुजन आघाडीकडनंच आपण ही निवडणूक लढवावी असं का वाटलं हे नेमकं कसं म्हटलं कारण मला वाटतं की मी एक तास ज्यावेळेस मी प्रकाश आंबेडकरांना भेटलो त्यांचे विचार ज्यावेळेस मी ऐकले की आणि ज्यावेळेस मी त्या राजगृहामध्ये फिरत होतो राजगृह मला संपूर्ण फिरून दाखवलं त्यावेळेस खऱ्या अर्थानं मला कळालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतानाच ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आयात होते त्यावेळेस त्यांचे ते राजगृह पाहिले ते राजगृहाची रचना असेल आतमधल्या सगळ्या ज्या काही गोष्टी त्यांनी तिकडे ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या पाहिल्यानंतर वाटतं की खऱ्या अर्थानं विकास तेव्हापासून आपल्या देशामध्ये विकास आत्ता झालेला नाही विकास तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते मला त्या घरात बसून त्यांच्यासमे एक तास चर्चा करता आली ज्या घरामध्ये संविधान लिहिले गेलं भारताचं संविधान तिथे लिहिलं गेलं आणि म्हणून मी खरंच स्वतःला भाग्यवान समजेल की मला वंचित बहुजन आघाडीकडनं काम करण्याची संधी मिळाली पुण्यात पण बघितलं तर महाविकास आघाडीकडनं रवींद्र धानिकरांना उमेदवारी आहे महायुतीकडून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी आहे काय वाटतंय कि, कितपत कठीण जाऊ शकते ही लोकसभेची कठीण काहीच नाहीये मला वाटतं की मी यांनी आता प्रत्येकाला पक्ष पक्षाचं चिन्ह आत्ता मिळालं मी गेले चार वर्ष कोरोना कालावधीपासून पुणेकरांच्या से सेवेमध्ये आहे त्यामुळं मला ही काही नवीन नाही आहे त्यामुळं मी कोणत्याही परिस्थितीमध्ये आत्तापर्यंत संघर्षातनं तयार झालेलं कार्यकर्ता आहे मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये त्यामुळे मला वाटते की संघर्ष करत राहायला पाहिजे आणि मी तो करत राहील आणि या संघर्षात मी यशस्वी होईल राजकीय पंचवीस वर्ष वर्ष आहे ना पार्श्वभूमी नसेल पार्श्वभूमी आहे ना त्यांची घरांची भगिनी सुद्धा नगरसेविका होत्या परत मुलांना मोहळ हे नगरसेवक होण्याच्या अगोदर आपल्या शिक्षण मंडळामध्ये होतील अध्यक्ष होते तुमचे धनगेकर हे मित्र देखील होते दोघे कसं वाटतं काय दोघे भारतीय दो जनता पार्टीचे उमेदवार मुरवीधरांना मोहळ असतील किंवा काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धनगेकर असतील दोघांची माझे सभागृहामध्ये अतिशय सलोख्याचे संबंध आहेत आणि मला वाटते की ही निवडणूक अतिशय खेळमिळच्या वातावरणामध्ये मी यशस्वी करेन मनसेच्या अधिकृत पेजवरनं देखील तुमच्यावरती टीका करण्यात आली होती की तुम्ही वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता त्याच्यावर टीका करण्यात आली होती या सगळ्या भेटी म्हणा किंवा या सगळ्या घडामोडी कुठेतरी आज सफल झाल्या असं वाटतं शंभर टक्के मला वाटतं की ज्यांना टीका करायची करत राहील आणि टीका ना ना मला जे उत्तर द्यायचं असेल ते चार मिळेल तर आपल्याबरोबर वसंत मोरे हो होते ज्यांना आजच वंचित बहुजन आघाडीकडनं उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि आता ही निवडणूक कशी होते कोण कोणाला कौन, जास्ती मतं मिळतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे कॅमेरामॅन अमोल गबाळेसह दिव्यांनी बातकर एबीबी माझा सुरुवातीपासून आपण लोकसभा सुरुवातीपासून आपण पुणे लोकसभा निवडणूक लढवणार यावर ठाम असणारे आहे वसंत मोरे यांना अखेर वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळाली माझ्यासोबत वसंत आहे त्याच्या पहिली प्रतिक्रिया वंचितकडून तुम्हाला उमेदवारी मिळाली धन्यवाद आज मला बहुजन वंचित आघाडीकडनं उमेदवारी जाहीर झाली त्यासाठी मी सर्व सर्व प्रकाशजी आंबेडकर साहेब सुजात आंबेडकर तसेच वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनुक जाधव असतील अतुल परदेशी असतील या सर्वांनी माझ्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले आणि अगदी कमी कालावधीमध्ये हो मला वंचित बहुजन आघाडीकडनं एका एक मिटिंग एक तास मी जी के चर्चा केली त्यांच्यासोबत माझ्या सगळ्या विकासाचे मुद्दे असतील किंवा पुणे शहरातल्या निवडणुकीच्या संदर्भातले चर्चा असेल या सगळ्या माझ्या चर्चा झाल्यानंतर मला दुसऱ्या दिवशी प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला बोलवलं होतं परंतु काही कारण मी जाऊ शकलो नाही आज सकाळी माझी चर्चा झाली आणि आज ते मला उमेदवार म्हणून जाईल एका मीटिंग मध्ये तुम्हाला उमेदवारी दिली असं तुम्ही म्हणताय की जे काय तुम्ही वर्ष वाया घालवल्या वाया गेले तसं वाटतंय नाही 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 वर्ष वायाला गेले नाही माझ्या जनतेसाठी मी कुठलाच दिवस न दिवस मी कामात लावलेलं आहे माझं राजकीय आयुष्य कुठलंच वायाला गेलेलं नाही परंतु असेल जिथपर्यंत तिथं होतो बारा तारखेपर्यंत बारा तारखेपासून तिकडचा विषय संपला आता एका नवीन अध्यायाला सुरुवात कुठल्या मुद्द्यावर पुणे लोकसभा निवडणूक आता तुम्ही लढणार आहात पुण्याची लोकसभा लढवत असताना मला कात्काजचा विकासाचा पॅटर्न हा पुणे शहरामध्ये राबवायचा आहे पुणे शहराची वाहतुकीची समस्या ही आता एवढी जटिल झालेली आहे की आज आपल्याला शहरातनं शहराच्या बाहेर यायचं किंवा शहरात जायचं म्हणलं तर साधारण एक एक तास या सगळ्या वाहतुकीसाठी लागतो याच्यातून पहिला मार्ग कुठला काढायचा असेल तर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असेल वाहतुकीची समस्या असेल पुण्यातली शिवाय पाणी प्रश्न आपल्याला दरवर्षी हा प्रत्येक उन्हाळ्यामध्ये पाणी प्रश्न सामोरे जावं लागतं विशेषतः आमच्या ह्या उपनगरी भागाबरोबर आता पुणे शहराच्या जो समाविष्ट भाग आहे त्या समाविष्ट भागामध्ये सुद्धा पाण्याची समस्या गंभीर झालेली आहे कचऱ्याची समस्या आहे आपण दरवर्षी वाहतूक कचऱ्याच्या समस्याला सुद्धा आपल्याला सामोरे जावं लागतं आरोग्य तर कोरोना कालावधीमध्ये आपल्या पुणे शहराच्या आरोग्याची दिंडवडी निघलेली आपण पाहिलेली आहेत त्यामुळे मला वाटतं की मी या सगळ्या विषयावर शैक्षणिक असेल आरोग्य असेल या सगळ्या विषयावर मी या भागामध्ये ज्या भागाचं मी पंधरा वर्ष नेतृत्व करतो या भागामध्ये या सगळ्या विषयावरती काम केले आणि मला वाटते हेच काम मला पुरेशा आवडत दोन राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार खरं तर आता तुमच्या समोर आहेत तुमचे मित्र आहेत सहकार्यात गेले अनेक वर्ष तुम्ही महापालिकेत त्यांच्या सोबत होता कसंही आव्हान असेल सगळं मी राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार जरी माझ्या समोर असतील परंतु भारताला ज्यांनी संविधान दिलं त्यांच्या पक्षात मी निवडणूक लढवते आणि मला वाटते की मी ही निवडणूक शंभर टक्के यशस्वी करून तुम्ही काही दिवसापूर्वी तुमच्या गुरुला भेटले होते तुम्ही त्या ठिकाणी भेटले त्यावेळेस म्हटले की गुरु आणि मी एकत्र आता गुरुच्या विरोधातच निवडणूक लढवायचे दुसरीकडे महापौर म्हणायचे त्यांच्या विरोधात निवडणूक लढवायचे रवि भाऊ धंजेकर हे ज्यावेळेस मी दोन हजार सातला पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेस ते गटनेते होते आमचे आणि गटनेते असताना त्यांनी मला संधी दिली बोलण्याची संधी दिली परंतु मी सुद्धा त्यांनी दिलेलं संधीचं सोनं केलं आणि मला पण आता पण परत असं वाटतं की रवी वाहन मुरले यांना दोघे मला परत संधी देतील आणि त्यांनी दिलेलं संधीच करेल संधीचं सोनं करेल खरं तर वेगवेगळ्या चाळीस प्लस खासदार येतील किंवा देशात प्लस खासदार येतील हा आता वंचित बहुजन आघाडीचाच त्याच्यासाठी तयारी तर गेल्या अनेक दिवसापासून करता आता पुढची कशा प्रकारे तयारी आहे उद्या सकाळी मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पोलीस स्टेशन या ठिकाणी पुष्पहार घालणार त्याच्यानंतरनं अन्नाभाऊ साठी असतील डोळू वस्तात सावी असतील सावित्रीबाई फुले असतील ज्योतिर् फुले असतील यांच्या सगळ्यांच्या ज्या पुणे शहरामध्ये स्मारक आहेत जी स्मारकं प्रचंड दुर्लक्षित झालेली आहेत या सगळ्या स्मारकांना भेटी देऊन मी आरती करून प्रचाराला दादा गेल्या अनेक दिवसापासून अनेक पक्षांच्या नेत्यांची तुम्ही भेट घेतली मात्र हे सगळं सोडून तुम्ही वंचितच का पक्ष स्वीकारला वंचित बरोबर ज्या मी प्रकाश आंबेडकर साहेबांना भेटलो त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मी सकल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना भेटलो त्याच्या आदल्या दिवशी ज्यावेळेस मी आंबेडकर साहेबांना भेटलो एक तास त्यांच्यासोबत मी चर्चा केली होती त्या चर्चेमध्ये इतकी सांगोपांग चर्चा झाली होती की त्या चर्चेमध्ये आपलं शहर कसं असावं आपल्या शहराचा विकास कसा असावा तो कोणत्या दिशेने जावा थे? या विषयापासून तर अगदी खासदारकीपासून तर नगरसेवकापर्यंत सगळ्या विषयावरती चर्चा झाली होती आणि मला वाटतं की त्या त्यावेळेस ज्यावेळेस मी त्यांच्यासोबत चर्चा करत होतो त्यांची ती प्रगल्भता त्या ठिकाणी मला दिसून येत होती आणि म्हणून मी त्या दिवशी ठरवलं होतं की आपल्याला जर आता काही पावलं उचलायची असतील तर आपल्याला योग्य ठिकाणी जाऊन योग्य ठिकाणी आपल्याला मार्ग काढावा लागेल आणि मला वाटतं की त्यांच्याकडनं दोन दिवस मागून घेतले होते की मला दोन दिवस माझा जो मित्रपरिवार आहे यांच्याबरोबर मला मित्रपरिवारावर बोलू द्या आ, नंतर सकल मराठा समाजासमोर बोलू द्या मी सकाळी बोललो आणि मग आज सकाळीच त्यांचा मला फोन झाला जान त्यांनी मला विचारलं मी त्यांना सांगितलं की तुम्ही जर मला संधी दिली तर मी शंभर टक्के तुम्ही दिलेली संधीचं सुरू करेल खरं तर पुण्यात गेले दहा वर्ष भाजपचा खासदार आहे आत्ता त्यांचे शंभर नगरसेवकांमध्ये आम काही आमदार सहा त्या असता आमदार जवळजवळ पुण्यामध्ये हे सगळं आव्हान तुमच्यासमोर कसं असतं नाही आव्हानं केलंच राहिली पाहिजेत संघर्ष हा जीवनामध्ये आहे मला वाटतं की स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला जर संघर्षच तुमच्या आयुष्यात नसेल तर तुम्ही समजून जा की तुम्ही चुकीच्या मार्गावर घ्या परंतु माझ्या आयुष्याला तर कायम पंधरा वर्ष संघर्षच आहे आणि त्या संघर्षातनं वाट काढत वसंत मोरे सेवक झालेले पंधरा वर्ष सातत्याने मला वाटते की आता सुद्धा संघर्ष आहे परंतु या संघर्षातनं सुद्धा मी यशस्वीपणे वाट चालतो खरं तर तुम्ही ज्या पक्षात होता त्या पक्षाच्या एका सोशल मीडियाच्या जाऊन तुमच्यावरती काही करण्यात आले तुम्ही वेगवेगळ्या जणांना भेटताय किंवा वेगवेगळ्या जणांकडे जाऊन भेटी घेताय त्या भेटी तर घेतात मी घेतो मला वाटतं की भेटी घेणं मी माझ्या माझी जी विषय होता तो मी सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होतो की पुण्याची निवडणूक कशा पद्धतीने होईल कारण कोरोना कालावधीनंतर होणार ही पहिली एवढी मोठी निवडणूक आहे त्यामुळे लोकांची मानसिकता आता कशा पद्धतीने बदललेली आहे हा सगळा ट्रेंड मी या सगळ्या नेत्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होतो मला वाटतं त्याच्यामध्ये मी काही अंशी यशस्वी झालो होतो परंतु तुम्ही परत एकदा सांगतो की पुन्हा एकदा वसंत मोरेच्या वाटेमध्ये काटे ज्यांनी टाकले त्यांना उत्तर चार जूनला मिळेल चार जूनला उत्तर मिळेल मात्र तुम्ही एक टॅगलाईन तुमची बनवली की पुण्याची पसंत पसंत मोरे वसंत तर ते आत्ता कसे तुम्ही आम्हाला जाणार शंभर टक्के मला वाटते की तुम्ही बघा मी आताच नाही परंतु मी अगदी वर्षभरापासून पुण्याची पसंत मोरे वसन ही टॅगलाईन चालू आहे आणि मला वाटतं की लहान लहान पोरांच्या तोंडामध्ये सुद्धा ती टॅगलाईन एकदम परफेक्ट बसलेली तर म्हणून मी ती लाईन वरती मी चाललोय आणि पुण्याची पसंत पसंत मोरे मोरे पुण्यात त्यांच्या घरी केलं जाते तोंडात फटाके वाजले त्यामुळे आता

गिरोल पुणे लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीकडून मनसे सोडलेले नेते आणि जे आता खरं तर वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत पुणे लोकसभेचे उमेदवार असणार आहेत वसंत मोरे हे सध्या त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत आपण पाहतोय की त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांकडून वसंत मोरेंचे या ठिकाणी औक्षण जे आहे ते केलं जाते सुरुवातीला आपण वसंत तात्यांच्या आई आहेत त्यांना खरं तर विचारणार आहोत मात्र आपण पाहतोय की वसंत मोरेंचे चरण जे आहेत तात्यांची मुलगी आहे त्याचबरोबर तात्यांच्या मंडळी आपल्याला पाहायला मिळत आहेत काकू सुरुवातीला सांगा आज पाच उमेदवारी मिळाली आहे तुमचा मुलगा खासदार होणार बर आता पेडा कोण बरोबर कसं वाटतंय मग बर आता काय सांगणार त्याला काय काय सांगायला लागत नाही आपली काय पहिली प्रतिक्रिया खूप छान वाटतंय त्यांनी एवढे जे कष्ट घेतले त्याला आज कुठंतरी यश मिळाले असं वाटतंय आणि त्यांनी अशीच प्रगती करावी माझे सात त्यांना काय राहील अभिमान वाढतो खूप अभिमान तुझी काय प्रतिक्रिया मोरे पसंत आता तिकीट भेटले तिकीट भेटले म्हणजे निवडून झाले तसं समजा आणि पुण्याची पसंत मोरे वसन त्यात आपण पाहताय की जी टॅगलाईन सोशल मीडियावर हिट झालेली आहे पुणे की पसंत मोरे वसंत ही टॅगलाईन खरंतर त्यांच्या चिरंजीवांनी म्हटलेले मनसे सोडली मनामध्ये काय प्रश्न होते का कोणत्याही परिस्थितीमध्ये ठाम होते आज अधिकृतरित्या वंचित बहुजन करून तुम्हाला उमेदवारी मिळाली आपली पहिली पद्धती पहिल्यांदा दोन हजार सात ला जेव्हा निवडणुकीला उभं राहिले त्यावेळेस महाराष्ट्राने निर्माण सेना हा पक्ष फक्त चार महिन्याचा भविष्याची चिंता केली नाही आणि ना आता तर बहुजन वंचित आघाडी हा पक्ष करणारा पक्ष आणि मला वाटतं की एवढी मोठी ताकद आंबेडकरांची ताकद माझ्या पाठीशी मला वाटतं की या ताकदीच्या पाठीवरती याच्या जोरावरती मराठा समाजाच्या प्रकाश आंबेडकर